नमस्कार, मी Author Sangieta Devkar आणि माझ्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मला माहिती आहे की मध्ये दिवाळीनिमित्त थोडंसं आपल्या व्हिडिओमध्ये ब्रेक पडला, खंड आला आणि आपले व्हिडिओ आले नाही आहेत. पण इतर माझ्या ग्रुपमधील लेखिकांचे कथांचे अभिवाचनाचे व्हिडिओ जरूर तुम्ही ऐकले असतील. आणि आपण मी माझी एक भूलभुलैया नावाची कथा तुमच्यापुढे सादर करत होते, लघुकथा. तर या भूलभुलैया कथेमध्ये आपण पाहिलं की प्रियांश नावाचा एक काश्मीरी मुलगा आहे, तो पुण्यामध्ये बॉम्बब्लास्ट घडवायच्या उद्देशाने येतो आणि अपुर्जा नाम नामक एका हाऊसवाईफ गृहिणीच्या प्रेमात तो पडतो. पण त्या दोघांचं प्रेम खरं असतं आणि आसिफला संशयित म्हणून अटक होते आणि तो पुरावा नसल्यामुळे तो निर्दोष त्याची सुटका होते आणि तो पुन्हा काश्मीरला आपल्या घरी जातो. आणि प्रियांशची बहीण असते आसिफा, तर तिचं लग्न तो करून देतो. आणि इकडे अपुर्जा आणि तिचा नवरा असतो मंदार, या दोघांचा घटस्फोट होतो संमतीने. आणि अपुर्जा आता एकटी असते आणि आपल्या आईसोबत ती राहत असते आणि ती बुटीकचं काम पण पाहत असते. पण इकडे प्रियांशला असं वाटत असतं की अपुर्जाला एकदा भेटून आपण तिला सगळं काही खरं सांगावं, कारण त्याचंही तिच्यावर मनापासून प्रेम असतं. त्याच्या काकांच्या दबावामुळे, फोर्समुळे तो एका अतिरेकी संघटनेशी जोडला गेलेला असतो आणि त्यांच्यासोबत काम करत असतो, पण त्याला ते काम आवडत नसते. तर आता त्याला आपण इथपर्यंत थांबलो होतो की अपुर्जाला अपुर्जा घटस्फोट घेऊन आईकडे आलेले आहे आणि प्रियांशला अपुर्जाची खूप आठवण येते, तो तिला मिस करतोय आणि तिच्या आठवणीत तो डायरीसुद्धा लिहित असतो. तो प्रियांश अपुर्जाला खूप मिस करत असतो. आपण मागच्या वेळेस मागच्या भागामध्ये या शायरीवरती थांबलो होतो. दिल में आज भी तेरी याद जिंदा है, दिल में आज भी तेरी याद जिंदा है, कोई कहता है प्यार एक नशा है, कोई कहता है प्यार एक नशा है, कोई कहता है सजा है, कोई कहता है सजा है, तू मिले या ना मिले, तू मिले या ना मिले, चाहत तेरी मेरी इबादत है, चाहत तेरी मेरी इबादत है. तर या शायरीपर्यंत आपण इथे थांबलो होतो. आता इथून पुढची कथा मी तुमच्यापुढे सादर करते. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढच्या भागाचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळून जाईल. जेव्हा तुम्ही सबस्क्राईबच्या बेल आयकॉनवरती क्लिक केला असेल तर तुम्हाला लगेचच सूचना येईल आणि पुढचा भाग तुम्हाला लगेच ऐकायला मिळेल. तर त्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. तर अपूर्जा बुटीकमध्ये आली होती. गेली सहा महिने ती आईसोबत राहत होती. <clears throat> सहज अपूर्जाने तिचे एफ बी अकाउंट ओपन केले आणि ती पोस्ट बघत राहिली. बऱ्याच दिवसांनी ती सोशल मीडियावर आली होती आणि ती पोस्ट बघत होती एफ बीचे. एटी एके ठिकाणी ती थांबली. मस्त तिथे एक शायरी लिहिली होती.
तेरी बातों का नशा आज भी दिल पे है, तेरी बातों का नशा आज भी दिल पे है, तू जान बनकर आज भी दिल में धडकती है, तू जान बनकर आज भी दिल में धडकती है. सांस कहूँ तुझे या दिल कहूँ, सांस कहूँ तुझे या दिल कहूँ, तेरे प्यार के भरोसे आज भी हम जिंदा है, तेरे प्यार के भरोसे आज भी हम जिंदा है. अपुर्जाने पाहिले त्या शायरीखाली मुसाफिर असं नाव लिहिलं होतं. तर त्याच्या नावाच्या खूप तिथे शायरी,कविता तिथे होत्या. तर कुछ अनकही सी असं त्या पेजचं नाव होतं. जे फेसबुक पेज होतं तिथं बऱ्याचशा शायरी होत्या, त्या पेजचं नाव होतं कुछ अनकही सी. वाह, किती जबरदस्त आणि इमोशनल लिहिलं आहे. नक्कीच त्याचा ब्रेकअप झाला असणार, अपुर्जा विचार करत होती. ते एक एफ बी पेज होते, त्यामुळे तिथे कोणाचा फोटोही नव्हता. अपुर्जाने एका शायरीला कमेंट दिली, बहुत खूब. मग तिने एफ बी बंद केले आणि बुटीककडे लक्ष देऊ लागली. प्रियांशला एफ बीचे नोटिफिकेशन आले तसे त्याने एफ बी ओपन केले. क्षणभर आनंदी झाला तो, कारण अपुर्जा म्हणून कोणीतरी त्याला कमेंट दिली होती. ते पेज प्रियांशचे होते, पण अपुर्जा इतकंच नाव तिथे होतं. त्यामुळे त्यानं तिचं प्रोफाईल चेक केलं, पण ते लॉक होते आणि डी पी म्हणून एक गुलाबाचं चित्र होतं. त्यामुळे प्रियांशला वाटले की ही अपुर्जा नसेल, अपुर्जा असेल असं त्याला वाटलं होतं. त्यानं प्रोफाईल चेक केलं, पण ती अपुर्जा नव्हती. तिथं डी पीला गुलाबाचं चित्र होतं. मग अपुर्जा असेल ही पणही त्याचं निराशा झाली तिथे, कारण जेव्हा ते भेटले होते तेव्हा अपुर्जाने त्याला विचारले होते की तू एफ बीवर नाही आहेस का, आणि तेव्हा अपुर्जाचा फोटो तिच्या प्रोफाईलला होता. तिने एकदा त्याला दाखवला होता. ही दुसरी कोणीतरी असेल, जाऊ दे म्हणत प्रियांशने दुर्लक्ष केले. पण त्याचं मन त्याला म्हणत होते की तू अपुर्जाच्या आयुष्यात पुन्हा येणार नाहीस, तिला त्रास होईल असं वागणार नाहीस. मग आता का तुला अपुर्जाची आठवण येते? तू पुन्हा तिच्या आयुष्यात आलास तर ती पूर्णपणे उद्ध्वस्त होऊन जाईल. तिच्यापासून दूर राहा प्रियांश, त्याचं मन त्याला सांगत होतं. अपूच्या आठवणीने त्याचे डोळे भरून आले. इथे पुण्यात प्रियांश परत आला तेव्हा तो अपुर्जाच्या घराजवळ जाऊन थांबला होता, कारण त्याला फक्त एकदा अपुर्जाला बघायचे होते. म्हणजे काश्मीरहून प्रियांश पुण्यात परत आला होता. अपुर्जाला त्याला बघायचे होते, पण दुपारपर्यंत थांबूनही त्याला अपुर्जा ना घराबाहेर पडताना दिसली, नाही तिच्या घराच्या बाल्कनीत दिसली. अपुर्जा आता इथे राहत असेल की नसेल त्याला काहीच समजले नव्हते. निराश मनाने तो माघारी फिरला होता. तिच्या बुटीककडे जाण्याचा त्याचा विचार होता, पण तो पण नको, चुकून अपुर्जाने त्याला बघितले तर, म्हणून तो विचार त्याने मनातून काढून टाकला होता.
प्रियांश पुण्यात आला होता. त्याला आता इथे येऊन सात आठ महिने झाले होते. त्याच्या बहिणीचे लग्न झाले. त्यानंतर तिथे राहणे त्याला पटलेच नाही आणि त्याच्या काकांसोबत संघटनेत काम करणे त्याला आवडत नव्हते. म्हणूनच एक दिवस कोणाला काहीही न सांगता त्याने काश्मीर सोडले. फक्त आसिफाला त्याच्याबद्दल माहिती होते. त्याचे काका लोक काय त्याला शोधणार नव्हते, कुठे त्याला शोधणार नव्हते, कारण त्यांच्या लेखी तो इतका महत्त्वाचा नव्हता. असेही प्रियांशने त्याच्या बहिणीशिवाय प्रियांश प्रियांशचे त्याच्या बहिणीशिवाय आता कोणीच उरले नव्हते. आसिफानेही त्याला काश्मीर सोडून जाण्याचा सल्ला दिला होता. प्रियांश हेच नाव वापरून तो पुण्यात राहत होता. एका छोट छोट्या फर्ममध्ये म्हणजे एका प्रायव्हेट असं तो काम करत होता आणि फ्लॅट शेअरिंगमध्ये तो राहत होता. वेळ मिळेल तसे शायरी कविता तो लिहित असायचा. अपूर्जासाठी लिहायचा प्रियांश, कारण आजही अपूर्जा त्याच्या मनात हृदयात घर करून होती. एक क्षणही तो तिला विसरला नव्हता आणि खरं प खरं आणि खरं आणि पहिलं प्रेम होते अपूर्जा त्याचं. पण आपल्यामुळे अपूला आता काहीही त्रास नको म्हणून तो तिच्यापासून दूर राहत होता. फ्लॅटमध्ये राहणाऱ्या त्याच्या मित्राने त्याला एफ बीवर पेज ओपन करण्याची आयडिया दिली होती, कारण प्रियांश खूप छान लिहित होता. पण आपली खरी ओळख लपवून प्रियांश मुसाफिर या नावाने लिहित होता. त्याच्या त्या कुछ अनकहीसी पेजला भरपूर लोक लाईक करत होते. काहीजण त्याची शेरोशायरी शेअरही करायचे. खूप कमी वेळात प्रियांश फेमस झाला होता. तसेही सोशल मीडियावर चांगल्या गोष्टी आणि आजच्या तरुणाईच्या फेवरेट असेल तर त्या लवकरच कॅच केल्या जातात. तसंच तरुण वर्गात प्रियांश भलताच फेमस झाला होता. कित्येक मुली त्याला तुझा फोटो दाखव म्हणून कमेंट्सही करायच्या, पण प्रियांश त्याकडे दुर्लक्ष करत असे. अपूर्जाने त्याचे पेज लाईक केले होते, त्यामुळे तिला नवीन पोस्ट पोस्टचे नोटिफिकेशन येत असे. खूप सुंदर शायरी तो लिहित असे. अपूर्जालाही आता त्याच्या कविता आणि शायरी आवडू लागल्या होता. प्रियांशचा रूम पार्टनर एकजण होता. तो म्हणाला की प्रियांश, एफ बीवर तुझे पेज खूप फेमस झाले आहे, खूप लोक पेजला लाईक करतात, तू एखादी कादंबरी का नाही लिहित? बघ, ट्राय कर आणि ती आपण पब्लिश करू. माझ्या ओळखीचे काहीजण आहेत. त्यानं असं प्रियांशला सांगितलं. प्रियांश म्हणाला बघू आणि त्या मला लिहायला सुरुवात करेन, जमेल तर मग कादंबरीचा मी विचार करेन, तर असं प्रियांशने त्याला उत्तर दिलं. प्रियांश त्याच्या डायरीमध्ये अपूच्या आठवणी लिहित असे. एक दिवस त्याच्या मनात आले की आपण आपलीच कहाणी कादंबरी म्हणून लिहावी का? असंही माझ्याबद्दल कोणाला काही माहिती नाही. काल्पनिक कथा असं म्हणून आपण थोडंसं चेंजेस करून लिहू शकतो. डन, आपण कादंबरी लिहायची आपली आणि अप्पूची कहाणी, पण वेगळ्या पद्धतीने, असा विचार प्रियांशने केला आणि त्याने लिहायला सुरुवात केली. मुसाफिर नावाने लिहायचे असंच त्याने ठरवले. रोज रात्री तो थोडं थोडं लिहित असायचा.
अपुर्जा तिच्या एका फ्रेंडच्या बर्थडे पार्टीसाठी हॉटेलला आली होती. संध्याकाळची वेळ होती. अपुर्जा आणि तिच्या पाच सहा मैत्रिणी हॉटेलमध्ये आल्या होत्या. मैत्रिणीचा वाढदिवस म्हणून सगळ्यांनी केक आणला होता. केक कट केला आणि गप्पा मारत त्या केक खात होत्या. अपुर्जाचे सहज समोरच्या टेबलकडे, त्यांचा टेबल सोडून दोन टेबल होते, तिथे लक्ष गेले. तिथे प्रियांशसारखा दिसणारा एक मुलगा कॉफी पीत बसला होता आणि डायरीत काही वाचत होता. सेम प्रियांशसारखा दिसत होता, फक्त त्याला चष्मा होता जो की प्रियांशला नव्हता. आणि या मुलाला बियर्ड म्हणजे दाढीही नव्हती, पण प्रियांशला होती. अपुर्जाने नीट बघितले, हा कोण आहे या उत्सुकतेने ती उठली आणि त्या मुलाच्या दिशेने जाऊ लागली. पण तो मुलगा बिलिंग काउंटरजवळ होता आणि अपुर्जा तिथे जाईपर्यंत तो बाईक करून निघूनही गेला. पण अपुर्जाला मनातून वाटले की तो प्रियांशच होता. चष्मा आणि दाढी नसली तरी तो सेम प्रियांशसारखा दिसत होता. खरंच तो प्रियांश असेल का? अपुर्जा विचार करतच आपल्या टेबलकडे आली. पार्टी करून सगळ्याजणी घरी निघाल्या. घरी आल्यावरही अपुर्जाला तो मुलगा आठवत राहिला. तो प्रियांशच आहे असं तिचं मन तिला सांगत होते. मग जर प्रियांश पुण्यात असेल तर मला भेटायला का आला नसेल? त्या बॉम्ब ब्लास्टमध्ये तो असता तर त्याला शिक्षा झाली असती, पण त्याला निर्दोष सोडले होते. मग त्याला भीती कसली असेल? मला का भेटला नसेल तो? मी त्याच्याबद्दल काही गैरसमज करून घेतला असेल असं त्याला वाटत असेल का? हां, असंच काहीसं असेल असा विचार अपुर्जा करत होती. अपुर्जा बुटीक बंद करून घरी निघाली. ती कॅबची वाट बघत रोडवरच उभी होती. दहा मिनिटात कॅब येणार होती. तिला बाजूच्या कॅफेमधून कोणाचा तरी आवाज ऐकू आला. तिला अचानक वाटले की हा प्रियांशचा आवाज आहे. आप जगह और टाइम फिक्स कर दो, मैं ज़रूर आऊँगा. ओके, फिर मैं आपको कॉल करता हूँ, चलो. असं संभाषण अपुर्जाला ऐकू आलं. तो प्रियांश आहे का याची खात्री करायला ती त्या कॅफेमध्ये गेली तर तोच मुलगा होता जो त्या दिवशी अपुर्जाला हॉटेलमध्ये दिसला होता. तो मुलगा उठून बाहेर निघाला होता. तो पुढे होता आणि त्याच्या मागे अपुर्जा होती. प्रियांश, अपुर्जाने त्याला आवाज दिला. एक सेकंद प्रियांश गडबडला. त्याने अपुर्जाचा आवाज ओळखला होता. तरी प्रियांश आपण काही ऐकलेच नाही अशा आविर्भावात मागे न बघता निघाला. अपुर्जा पळतच त्याच्या समोर येऊन उभी राहिली. प्रियांश, तुम प्रियांश हो ना? तिने त्याला विचारले.
नहीं मैडम, आपको कुछ मिसअंडरस्टँडिंग हुई. मैं प्रियांश नहीं हूँ, मैं रौनक हूँ. प्रियांश, त्यानं उत्तर दिलं. प्रियांश, मैं तुम्हें भीड़ में भी पहचान सकती हूँ, तुम क्यों झूठ बोल रहे हो? अपूर्जाने विचारले. नहीं मॅम, मैं कोई प्रियांश नहीं हूँ. असं बोलून प्रियांश पटकन त्याच्या बाईकवर बसून निघून गेला. अपूर्जा विचार करू लागली, हा प्रियांशच होता. भले तो त्याचा गेटअप बदलू शकतो, पण आवाज तर तोच आहे, तो कसा मी विसरेन? आणि माझ्यासोबत जास्त बोलायला लागू नये म्हणून तो लगेच घाईघाईत निघून गेला. तिलाही त्याचा नंबर लक्षात होता. तिने पटकन कॉल लावला, पण हा नंबर अस्तित्वात नाही असं तिला उत्तर मिळाले. प्रियांश त्याच्या रूमवर आला. आज अप्पू भेटली याचा त्याला खूप आनंद झाला होता, पण आपण तिला पुन्हा भेटता कामा नये असे त्याने ठरवले. आज तिने आपल्याला बरोबर ओळखले. अजून थोडा वेळ जरी मी तिथे थांबलो असतो तर नक्की अप्पूने मला ओळखले असते की मी प्रियांशच आहे. नको, आता अप्पूला माझ्यामुळे कोणताच त्रास नको. तसेही अजून ती बॉम्ब ब्लास्टची केस पेंडिंग आहे. पुन्हा ती केस ओपन झाली तर माझे काय होईल हे नाही सांगता येत. मग आपण मग अप्पूला का उगाच या सगळ्यात अडकून ठेवायचे? त्यापेक्षा तिच्यापासून लांब राहणेच योग्य ठरेल. प्रियांश असा विचार करत राहिला. आज आपण इथंच थांबत आहोत. कथेचा पुढचा भाग ऐकण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. कथाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.